आताच्या घडीची मोठी बातमी म्हणजे uddhav thackeray Marathwada दौऱ्यावर आलेत. बीडमध्ये शेतकऱ्यांशी साधलाय संवाद. उद्धव ठाकरेंसमोर शेतकऱ्यांनी मांडल्या व्यथा. फडणवीसांची ठाकरेंच्या दौऱ्यावर टीका. उबाठा Shivsena प्रमुख uddhav thackeray आज beed जिल्हा दौऱ्यावर आहेत. बीडच्या पाली गावात त्यांनी आज शेतकरी संवाद मेळावा घेतला. मात्र या मेळाव्याच्या सुरुवातीला शेतकऱ्यांपेक्षा कार्यकर्त्यांनीच ठाकरेंना गराडा घातल्याचं चित्र होतं. एवढंच नाही तर बराच काळ मेळाव्यासाठी उभारण्यात आलेला मंडप रिकामा होता. तिथे शेतकऱ्यांपेक्षा कार्यकर्ते आणि पोलिसांची संख्या अधिक होती. मात्र काही वेळाने शेतकरी जमायला लागले आणि त्यांनी उद्धव ठाकरेंसमोर आपल्या व्यथा मांडल्या. मराठवाड्यात पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारी मदत मिळाली की नाही याचा आढावा घेण्यासाठी uddhav thackeray पाच दिवसांच्या marathwada दौऱ्यावर आहेत. यावेळी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सरकारला जाब विचारणार असल्याचं उद्धव ठाकरेंनी सांगितलं.
फुले दोन लाखापर्यंत पीक कर्ज माफ किंवा मुक्त, ह्यातली कर्जमुक्ती किती लोकांना मिळाली? म्हणजे जे जे पात्र, बरं त्याच्यामध्ये मी काय समिती पाठवली तुमच्याकडे, परदेशी समिती पाठवली, काय अटीतटी शर्ती होत्या? काहीच नाही. तुमच्या खात्यात थेट खात्यामध्ये पैसे गोळा झाले होते. आता बँकेकडनं कर्ज घेतल्यानंतर बँकांच्या खात्यातच पैसे गेले पाहिजेत ना, मग कशाला तुम्ही जनधन योजना केली? काय ते सगळ्यांची खाती का उघडली? व्यवहार नीट व्हायला म्हणून. आता मुख्यमंत्री सांगतायत की कर्जमुक्ती जर का केली तर बँकांचा फायदा होईल. मग मला त्यांना विचारायचं, जाहीर विचारतोय माध्यमाच्या मार्फत की बँकांचा फायदा होऊ न देता जूनमध्ये तुम्ही कर्जमुक्ती कशी करणार आहात की ज्याच्यात बँकांचा फायदा नाही होणार, शेतकऱ्यांचा फायदा होईल, तोपर्यंत शेतकऱ्यांनी करायचं काय? कारण अजित पवार जे काय सांगतायत की सगळंच काय तुम्हाला सारखं सारखं फुकट काय, फुकट कसलं राबतोय माझा शेतकरी, ऊन वारा पाऊस कशाची पर्वा न करता माझा शेतकरी राबतोय, त्याचे तो हक्काचे पैसे मागतोय, भीक नाही मागत आहे. बरं आता त्यांनी मागे जाहीर केलं होतं वीज बिल माफ, खरंच वीज बिल माफ झाले का? नाही असेल तर हो सांगा, काही उगाच मला तुम्ही बरं वाटा म्हणून सांगायचं नाही. वीज बिल माफ झालं असेल सरळ हात वर करून सांगा, मला आनंद होईल. नाही नाही, शेतीचं, कृषी पंपाचं शेतकऱ्याचं झालंय ना.
दरम्यान उद्धव ठाकरेंच्या या दौऱ्यावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी जोरदार टीका केली आहे. uddhav thackeray पहिल्यांदाच बाहेर पडल्याचं कौतुक असल्याचं फडणवीस म्हणाले.
असं आहे की निवडणुकांची घोषणा झाली आहे, आम्ही त्या निवडणुकांना सामोरं जाऊ. तीनही आमचे जे पक्ष आहेत ते आपापल्या परीनं त्या त्या स्तरावर युतीच्या संदर्भात निर्णय घेतील, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही तिघही एकच आहोत. कुठे युती झाली नाही तरी आमची पोस्टपोल युती होईल. त्यामुळे मला असं वाटतं की या नगरपालिकेच्या निवडणुकीत महाराष्ट्राची जनता मोठ्या प्रमाणात आमच्या महायुतीलाच कौल देईल.
अ, uddhav thackeray आज marathwada विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. अ, कसं बघताय दौऱ्याकडे? ज्या पद्धतीने
हे चांगलं आहे, विरोधी पक्षाचं काम आहे. पहिल्यांदा उद्धवजी बाहेर पडले आहेत, त्यामुळे मला आनंद आहे.
अब-
आपल्या सरकारसाठी केला उद्धव ठाकरे.
uddhav thackeray टोमणे मारण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाही. मी तर यापूर्वी देखील सांगितलं की विकासावर केलेलं त्यांचं एक भाषण दाखवा आणि हजार रुपये मिळवा.
पण, अ, काल काल निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली, त्यावर राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे की ही पत्रकार परिषद बघितल्यावर तळपायाची आग मस्तकात गेली, कारण अ, निवडणूक आयोगाकडे उत्तरं नाही, दुबार अ, अ, मतदान.
त्यांना एकच उत्तर पाहिजे, ते म्हणजे निवडणुका पुढे ढकला. त्यांना दुसरं कुठलंही उत्तर अपेक्षित नाही आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे निवडणुका पुढे जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे त्यांना अपेक्षित उत्तर मिळू शकत नाही.